निमित्तानं पत्रकार संघ सासवड यांच्या वतीनं आयोजित तिळगुळ समारंभाच्या निमित्त करून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. हा दरवर्षी ठरल्याप्रमाणे कार्यक्रम होतो आणि उशिरापर्यंत हितचिंतक कार्यकर्ते येत राहतात. विशेषतः पत्रकार म्हणून आपण काम करताना अनेक मित्र जोडलेले आहेत. त्यांच्या बातम्या देणं, त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांच्या भूमिका समजून घेणं आणि कुठलाही त्रास न देता ह्या सगळ्या प्रेमाच्या भावनेतून आपण अनेक वर्ष करताय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उशिरापर्यंत लोक येतील. भाऊसाहेबांचं वैशिष्ट्य आहे की छोटी जरी बातमी आली महाराष्ट्र टाइम्समध्ये तरी ती खूप ठिकाणी वाचली जाते. त्यामुळं भाऊंची बातमी आली की थोडंसं माझ्यावर बी दडपण येतं, कारण भाऊंचा फोन येतोच मला. <laughs> आमची होती वरचीवर भेट होती, काय अडचण नाही, पण ते फार प्रेमाने कळवतं, दादा बातमी आली. साधारण काय पेपर माझं सकाळी वाचणं होतं, संध्याकाळी वाचणं होतं, पण महाराष्ट्र टाइमची बातमी भाऊ आवर्जून देतात. सगळ्याच बातम्या येत नाहीत. बऱ्याच वेळा पत्रकारांच्या बाबतीत तक्रारी काय, आमची बातमी येत नाही, त्यांचा काय दोष नसतो, मला ते माहिती आहे. बंडू काका त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्यात. हेमंतराव सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांनी कवीच्या क्षेत्रात कवींना एकत्रित करावं, कवी संमेलनं करावीत, कारण साहित्यिकाचा प्रवास हा कवीच्या मार्फत होतो. मला असं वाटतं तोही प्रयत्न करतात. एक चांगले पत्रकार आहेत. राजू माझ्या शेजारीच होता, लहानाचा मोठा झाला आहे, त्यामुळे तो इतर कोणावरही रागावला तर त्याची माझ्याकडे रागाने बघायची हिंमत काय होत नाही. ते आता इथला पाहुणाच असल्यामुळे ते रागावतो, ते काय कोणाला भेट नाही. केशवरावचं त्याची
दोघंही पाहुणे तुम्ही.
तो पाहुणे संदीप आपले पाहुणे असल्यामुळे ते काही कामते भाऊसाहेब आहेत, गणेश आहे, नितीन, हा त्यानंतर संदीप तर आहेच पुढं. मी आनंद व्यक्त करतो की आपण दरवर्षी बोलावता, मलाही चुकतवता येत नाही. माझ्या नातीचा आज वाढदिवस आहे, पण मी सांगून आलो की मला इथं हजेरी करून यावं लागेल. मी निघतोय आता. आपल्या सगळ्यांना या मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षी सातत्यानं या ठिकाणी तिळगुळाचा कार्यक्रम करणं, त्याचबरोबर दिवाळी पहाट सुंदर अशी करणं, तसेच पोलीस स्टेशन असेल, एस टी स्टँड असेल, समाजसेवाभावी काम करणाऱ्या सर्वांना शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कृषी या सर्व क्षेत्रांना पदस्पर्श करणारे हे सर्व पत्रकार अशा प्रकारे या ठिकाणी सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारे आणि समाजाच्या असणाऱ्या व्यथा, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, कृषी क्षेत्रातील असतील, चांगलं वाईट सगळं समाजापुढं मांडणं आणि त्याच्यामधून उकल करून लोकांना फायदे करून देणे, सांस्कृतिक कार्यक्रम करणे, समाज एकत्र करणे, अशा सगळ्या बाबी ते एकत्र करत असतात. अशा पत्रकार संघ दरवर्षी हा कार्यक्रम घेतात. एवढंच नव्हे तर अतिशय आदर्श अशी दिवाळी पहाट घेतात. मी हेमंत साहेबांना म्हणाले, एकदा आपली सोलापूरची का कोल्हापूरची पार्टी आणली होती, एकदा आणा. <laughs> हा, खूप हा हा दिवाळी पहाट लय जोरात झाली ती. हा, म्हणजे अशा पद्धतीचे सर्व कार्यक्रम करत असतात. ज्या ज्या वेळेला सामाजिक अडचण निर्माण होतात, राजकीय अडचण निर्माण होतात, ते सोडवण्याचा प्रयत्न आपल्या मीडियाच्या माध्यमातून करत असतात. आमचे सेकंडरीचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे या ठिकाणी आलेले, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक कामटे सर आले, यांचंही स्वागत. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, उपकृत केलं आणि तिळगुळाचा स्नेह असाच वाढावा आणि आपण समाजासाठी सातत्याने प्रयत्न करीत असतात. त्या प्रयत्नामध्ये आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरीने असतो. तुम्हाला जे जे हवं ते मिळावं आणि भाग्यवान या शब्दाचा अर्थ या पत्रकारांच्याकडे पाहून या पुरंदर तालुक्याला कळावं, अशा प्रकारच्या मी यशोची अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकाराचा दिवाळी पहाट कार्यक्रम हा जसा सातत्याने असतो, त्याचबरोबर तिळगुळ समारंभ हा कार्यक्रम सुद्धा दरवर्षी सातत्याने होतो. काही जण फक्त न- निमित्तापुरते कार्यक्रम करतात आणि विसरून जातात. तसं न करता पत्रकार संघ सासवड शहर हा तिळगुळ आणि दिवाळी पहाट हे दोन कार्यक्रम कायम दरवर्षी चालू असतात त्यांचे. महिला दिन सु सुद्धा त्यांचा कार्यक्रम पोलीस स्टेशनच्या सोबत आणि इफ्तार पार्टी हे असे चार उपक्रम त्यांचे चालू आहेत. त्याचबरोबर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे जे काही आम्ही काम करतो किंवा सामाजिक उपयोगी काम करतो, त्यामध्ये सुद्धा ते चांगल्या पद्धतीने आमचं कव्हरेज करून आम्हाला सुद्धा चांगलं स्थान प्राप्त करण्याचा एक उपक्रम त्या पद्धतीने चांगला राबवतात. आणि जिथं चूक तिथं चूक, जिथं बरोबर तिथं बरोबर ही पत्रकारिता योग्य ठिकाणी वापर करून आम्हाला सुद्धा कुठं जिथं चुकीचं असेल तिथं चूक आहे ते तुमचं हे आवर्जून ते दाखवून देतात. आणि अशा ह्या तिळगुळ समारंभाच्या कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने, त्याचबरोबर स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठानच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमदार माननीय अशोकभाऊ टेकवडे, त्याचप्रमाणे हरिभाऊ लोळे, सुनील लोणकर जिल्ह्याचे आमचे संघाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे काळाले साहेब असतील, गणेश मेमाने असतील, सगळ्यांचंच कुदळे साहेब असतील, सगळ्यांचंच या ठिकाणी पत्रकारांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहे आणि अशोकरावांना विनंती करतो की आपण उपक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
आज संक्रांतीचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आपण सगळे त्या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आणि आपल्या ऐतिहासिक अशा सासवड नगरीमध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी हा तिळगुळाचा समारंभ आणि सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा द्यायच्या आणि त्याच्यामधून पुढचं जे त्या ठिकाणी वर्ष आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी आवश्यक असणाऱ्या त्या ठिकाणी गोष्टी आपण सगळ्यांनी मिळून करायच्या. यासाठी हा तिळगुळ समारंभ हा पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार बांधव भगिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं अठरा वर्ष झालं त्या ठिकाणी साजरा होतोय. सगळेच पत्रकार तोलामोलाचे एक महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं वातावरण तुमच्या माझ्या पुरंदर तालुक्यामध्ये, सासवड नगरीमध्ये ठेवण्याचं जर कोण महत्त्वाचं काम करत असेल तर सगळेच त्या ठिकाणी आपले पत्रकार बांधव आणि पत्रकार भगिनी.
अत्यंत उद्बोधक असं आपण या ठिकाणी विवेचन केलं. या ठिकाणी आवर्जून सुनीलजी गुरव, त्याचप्रमाणे संतोष जगताप, अजित चौखंडे, कुदळे सर, आमचे नितीन पवार, त्याचप्रमाणे दिलीपराव जाधव असतील, सिद्धरामजी भुजबळ साहेब असतील, आमचे पार्थ फाउंडेशनचे चंद्रकांत जगताप असतील, अजय जाधव असतील, दीपकराव जांभळे सर असतील, त्याचप्रमाणे लहाने सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व पत्रकारांच्या या उपक्रमाला आनंद भैया जगताप आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आमचे गणेश मेमाने आहेत, कामते सर आहेत, सर हा सगळ्या सरांचं, कुदळे सरांचं, सगळ्यांचंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पत्रकारांच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्यांना तिळगुळ द्यायचे नाही त्यांनी खरं तिळगुळ अगोदर घ्यावेत अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि सर या ना सगळे आपण. अजय जाधव, चला, दिलीपराव जाधव, भुजबळ साहेब, मान्य आमचे सलील महाराज जगताप त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. गिरीश अप्पा जगताप आपल्या या ठिकाणी पत्रकारांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. सर्व उपस्थितांना थोडीशी विनंती की आपण एक ग्रुप फोटो सगळा या निमित्ताने घेऊया. सर्वांनी कृपया पुढे येऊन उभं राहायचंय. मान्य अशोकराव आपण पुढे यावं सगळ्यांनी.
पांडे सर या ठिकाणी आज संघाच्या या कार्यक्रमास शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावेत अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
सर्व सहकारी मित्र आणि उपस्थित नागरिक यांना नमस्कार. आज मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. मुद्दाम या ठिकाणी यायचा उद्देश, मी आता आज थोडा कमी फिरलो, रोज एक तास फिरतो, सकाळी एक तास दीड तास व्यायाम करतो. या मे महिन्यामध्ये आज ऐंशी वर्ष वय चालू होईल. तर सासवडचं हवामान आणि आपण स्वतः काही रुटीन जर चालू ठेवलं तर त्याचा शंभर टक्के फायदा होतो. हा संदेश म्हणत नाही मी, एक आपला तुमच्याशी गप्पा मारायच्या म्हणून मी हे बोललो. पत्रकार संघ भाऊ गुरव इथे आहेत, बाकीचे माझेही आहेत. मराठी पत्रकार संघाची स्थापना सासवडमध्ये आम्ही सगळ्यांनी केली आणि छान त्याची घटना तयार केली, रजिस्ट्रेशन केलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं बऱ्याच त्या कामाला वेग आला. इथे आम्ही जे कार्यक्रम घेतले त्याच्यात पुरंदर तालुका पाणी प्रश्न ह्याच्यासाठी एक परिषद बोलावली होती नगरपालिका हॉलमध्ये. त्यावेळचे दादा जाधवराव, माजी आमदार संभाजीराव कुंजीर, चंदूकाका जगताप, पुण्याहून काही डिपार्टमेंटचे पी डब्ल्यू डीचे आणि पाणी व्यवस्थापनाचे लोक तिथे उपस्थित होते. सास हां जीवन प्राधिकरणाचे लोक होते, सासवडमधले बरेचसे कार्यकर्ते तेही होते. आणि ती पत्रकार परिषद त्यांची मुलाखत घेण्याचं ह्या सगळ्या लोकांना सांगितलं, तुमचे विचार मांडा, कारण आम्ही बातम्या नुसत्या देत होतो. गराडे धरणाची उंची वाढली पाहिजे, मग उंची वाढली तर पाण्याचा विस्तार होईल, त्याला जमीन शेतकरी देणार का, अशा अनेक प्रश्न सांगत होते. ह्या बातम्या देऊन देऊन आम्ही कंटाळलो. मी एक दिवस शरद पवारांना मुख्यमंत्री असताना विचारलं होतं, सर म्हटलं मी तीन वेळा बातमी दिली, गराडे धरणाची उंची वाढणार, गराडे धरणाची उंची वाढणार. बातमी हे त्यांचं मीटिंग शाळेमध्ये होतं, ती संपल्यानंतर त्यांनी मला मुद्दाम बोलून सांगितलं, सर म्हटलं तुम्ही मला खात्री देता का उंची दोन फूट वाढवली तर जेवढा विस्तार पाण्याचा होईल ते शेतकरी जमीन देतील का? म्हणलं हे माझं काम नाही आहे, पण ह्या ज्या पुढारी लोक बोलतात त्याच्यात अडचणी काही असतात, ह्याचा विचार पत्रकारांनी करावा असंही मला वाटतं. केवळ एखाद्या कार्यकर्ता किंवा एखादा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्याची काही चूक झाली तर आधी त्याच्याशी बोलावं आणि नंतर बातमी द्यावी त्याच्या संमतीने. हे मी केलं.
चंदू काका असतील, साधारण झेंडे असतील, संभाजी कुंजीर असतील, ह्या सगळ्यांशी माझे आजही त्यातले जे आहेत हयात त्यांच्याशी चांगले संबंध आहेत. दादा जाधवरावांच्या सहकार्याने तर हा बापदेव घाटाचा जो रस्ता आहे तो सतत बातम्या देऊन मी त्यांना दाखवून दिलं की हडपसरपासून सातारला पंढरपूर रस्त्याला फार गर्दी आहे, ती गर्दी कमी व्हायला हा पर्यायी रस्ता आहे. मग गव्हर्नमेंटची चाचणी झाली आणि त्याच्यात तीन वळणं अवघड होती, त्याची दुरुस्ती करून तो रस्ता आता आज आज आपण पाहाल Jejuri M I D C असेल, तुमचं <clears throat> Nira M I D C असेल, तिथे जाणारे सगळे लोक त्या रस्त्याने येतात. तो रस्ता आता अपुरा पडतोय. बातमीदाराला किती ताकद आहे. सासवडचं एस टी स्टँड आपल्याला माहीत आहे. स्टँडवरून बाहेर पडताना उजव्या हाताला एक मोठं वडाचं झाड होतं, त्याच्या पारंब्या सगळ्या खाली आलेल्या. एक दिवस मला ते डोक्यात आलं, दत्ता भोंगळेला मी म्हणलं, भोंगळे मला एक फोटो काढून द्या. भोंगळे फोटो काढला, कारण कसं व्हायचं, एस टीची गाडी आत येताना तिला सगळा रस्ता असा कव्हर करून पुण्याच्या दिशेला जावं लागायचं. ही बातमी आल्याबरोबर एक दहा ते बारा वाजता हे सगळे पी डब्ल्यू डीवाले लोक आले, त्या झाडाची कटाई झाली. आज तिथे तो सुरळीतपणे रस्ता आहे. तीच गोष्ट दिवेघाटातल्या तिसऱ्या वळणाची आहे. तिथे सुद्धा डोंगर असा होता पुढे आणि गाड्यांना जाताना त्रास व्हायचा. तर त्यांना मी ती बातमी फोटो काढून पाठवली, लगेच तिथलं काम सुरू झालं. सकाळची किंवा कुठल्याही वर्तमानपत्राची ताकद ही जर बातमीदार जागरूक असेल, सगळ्या माहिती घेतल्यानिशी. हल्ली काय होतंय आता, बऱ्याच मी ह्याच्यावर यूट्यूबवरती पाहतो, बाकीच्या ह्याच्यावर पाहतो. मला स्वतः मी बातमीदारी केली असल्यामुळं मला वाईट वाटतं की हे तरुण बातमीदार जास्त अभ्यास न करता, विचार न करता, आसपास न बोलता बातम्या ज्या देतात, काही जणांची त्याच्यात बदनामी होते. मुख्य प्रश्न आहे तो बाजूलाच राहतो. आपल्या सर्वांना मुद्दाम मला सांगावं वाटतंय, बातमी कशी असावी ह्याचं उदाहरण सध्या भाऊ तोरसेकर आहे. यूट्यूबवरती आपण मुद्दाम आणखीनही काही आहेत लोक, पण मी आपलं एक नाव सुचवलं तुम्हाला. इथे वेळेची मर्यादा आहे, त्याच्यामुळं मी आता जास्त आणखीन बोलत नाही आहे. पण आपण सर्वांनी मला माझे विचार मांडायला ही मदत केली, वेळ दिला. सर्व आत्ताचे प काम करत असलेले पत्रकार मित्र माझे, त्यांना शुभेच्छा देतो. दहा तारखेला नुकताच बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन साजरा झाला. ज्या माणसाने ब्रिटिश काळामध्ये मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्र, मला वाटतं काय नाव त्याचं, दर्पण, दर्पण हे वर्तमानपत्र चालू केलं, मराठी आणि इंग्रजी दोन्ही. तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना आपण डोळ्यासमोर ठेवू. एका मराठी माणसाने पत्रकारितेमध्ये एवढं उंच शिखर गाठलेलं आहे, हा त्याचा आपण अनुभव हा आपल्यापाशी घेऊयात. पुन्हा एकदा सर्व पत्रकारांना माझ्या शुभेच्छा, त्यांनी कार्यरत राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार संघ सासवड शहर आयोजित मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ घ्या हा कार्यक्रम आज पालखी तळावर आयोजित केला आहे. गेली अठरा वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. पत्रकारांच्या बाबत आत्ता खळदकर काकांनी बऱ्याच अपेक्षा व्यक्त केल्या. कदाचित त्यांच्या वाचनात काय येतं, कधी येतं काय माहीत नाही. पत्रकार हे कामाला आहेत, तिथं मालक नाही आहेत कुठले. आम्ही जे पाठवत सगळं घेत नाहीत. तिथं सुद्धा वर अनेक वरिष्ठ असतात, तिथं स्क्रुटिनी होती. प्रत्येक पेपरची प्रकृती, तब्येत, विचार वेगळे असतात. आपल्याला जे पाहिजे सगळं येत नाही, नाही तर आपण एखादा पेपर काढला पाहिजे. आपलं पाहिजे ते आपण घेऊ शकतो. आमच्यावर बंधनं आहेत, आम्ही तरी पण जास्तीत जास्त प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो. तुमचे प्रश्न खूप चांगले आहेत, महत्त्वाचे आहेत, पण सगळ्या याला जागा मिळत नाही. आता आजच्या या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, तालुक्याचे माजी आमदार अशोक टेकवडे, महाराष्ट्र कृषी प्रशिक्षण परिषदेचे उपाध्यक्ष माननीय विजय कोलते, शिक्षक संघाचे बरेच लोक, माध्यमिक शिक्षक संघाचे लोक, व्या-, राजकीय लोक, व्यापारी, अशा अनेक क्षेत्रातले लोक, महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेत. वकील मंडळी भरपूर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या सर्वांचं संघाच्या वतीने या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आता पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता होईल.